नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं welcome आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. महाराष्ट्र पोलीस भरती 2025ची जाहिरात आलेली आहे आणि सर्व मला वाटतं तयारीला लागलेले आहेत. परंतु तयारी कशी करायची, कुठेतरी गोंधळ होत असेल किंवा काहीतरी कन्फ्युजन वाटत असेल, आता मी काय करू, सुरुवातीला काय करू, नंतर काय करू, असं जर कुठेतरी कन्फ्युजन होत असेल तर तुम्ही सर्वात अगोदर करायला हवं ते म्हणजे पाठीमागच्या क्वेश्चन पेपरचं अनालिसिस. आणि ते अनालिसिस आपण याच व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहेत. तर बघा, आपल्या चॅनलवर भरपूर असे व्हिडिओ आहेत ज्याच्यामध्ये पाठीमागच्या सर्व क्वेश्चन पेपरचा आपण इथे अनालिसिस केलेला आहे. पाठीमागच्या वर्षीच्या जे एक्झाम झाली होती तर त्याच्यासाठी पण आपण क्वेश्चन अनालिसिस सिरीज चालू केली होती, ती पण तुम्ही पाहून घेऊ शकता. आणि आता नव्याने पुन्हा अजून आपण अशा प्रकारे एक सिरीज चालू केलेली आहे आणि आजचा पार्ट आहे आपला 32वा. तर बघा, 31 व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत ज्यामध्ये पाठीमागच्या क्वेश्चनचं अनालिसिसच घेतलेलं आहे, ते पण डिटेलमध्ये अनालिसिस घेतलेले आहे. तुम्हाला परीक्षा देताना असं फिलिंगच नाही येणार की आपण पेपर देतोय, जर तुम्ही हे सर्व व्हिडिओ पाहिले तर. तर बघा, या व्हिडिओमध्ये पहिला क्वेश्चन आहे, भारतात स्थापन झालेले पहिले विद्यापीठ कोणते आहे? तर बघा, भारतात स्थापन झालेले पहिलं विद्यापीठ आहे कलकत्ता विद्यापीठ, म्हणजे फर्स्ट ऑप्शन आपलं करेक्ट आहे. तर कलकत्ता विद्यापीठाची स्थापना केव्हा झाली होती? तर ती झाली होती 1857 साली कलकत्ता विद्यापीठाची स्थापना झाली आणि ते भारतातलं पहिलं आधुनिक विद्यापीठ मानलं जातं. तसंच उच्च शिक्षणाचा पाया मजबूत करण्यासाठी ब्रिटिशांनी त्याची स्थापना केली होती, असं हे आपलं पहिलं विद्यापीठ आहे. पुढचा प्रश्न पाहूया, भारताचा मुख्य निवडणूक आयुक्त कोण नेमतो? तर भारताचा मुख्य निवडणूक आयुक्ताची नेमणूक करतात राष्ट्रपती, म्हणजे बी ऑप्शन आपलं करेक्ट आहे. तर भारताचा मुख्य निवडणूक आयुक्त राष्ट्रपतीकडून नियुक्त केले जातात आणि निवडणूक आयोग स्वतंत्रपणे कार्य करतो, ज्यामुळे निवडणुका मुक्त, निष्पक्ष आणि पारदर्शक पद्धतीने पार पाडल्या जातात. तर हा अशा प्रकारे निवडणूक आयोग आहे. मित्रांनो, तुम्हाला आजूबाजूला जर आवाज येत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. हा आजूबाजूचा जो आवाज आहे तो माझ्या आजूबाजूला म्हणजे इतकं सुंदर वातावरण आहे, तुम्ही जर पाहत, तुम्हाला मी दाखवेन कधीतरी व्हिडिओमध्ये. मंकीज आहेत खूप साऱ्या, पिकॉक आहेत, भरपूर पक्षी प्राणी, म्हणजे एक निसर्ग सौंदर्य वातावरण आहे. कोकणातलं वातावरण असल्यामुळे खूप सुंदर आहे इथे. तर बघा, पुढचा प्रश्न आहे, मौर्य साम्राज्याचा संस्थापक कोण आहे? तर मौर्य साम्राज्याचा संस्थापक आहे चंद्रगुप्त मौर्य, म्हणजे फर्स्ट ऑप्शन आपलं इथे करेक्ट आहे. चंद्रगुप्त मौर्य हा मौर्य साम्राज्याचा संस्थापक तर होतेच, तसंच त्यांना आचार्य चाणक्यचं मार्गदर्शन लाभलं होतं, त्यामुळे त्यांनी इतकं छान प्रकारे साम्राज्य स्थापन करू शकले. कोणतीही म्हणजे आपण म्हणतो ना, कोणतीही एक्झाम क्रॅक करा किंवा काही जीवनात करा, तर आपल्याला मार्गदर्शकाचं किंवा गुरुचं हातभार आपल्याला असतोच. त्याचप्रमाणे एवढं मोठं साम्राज्य स्थापन करण्यासाठी त्यांना आर्य चाणक्य एकदम हुशार, बुद्धिमंत असे व्यक्ती होते आर्य चाणक्य. आणि त्यांनी हा चंद्रगुप्त मौर्याला घडवलं होतं, त्यामुळे त्यांनी एवढ्या मोठं साम्राज्य निर्माण करू शकले होते. तसंच त्यांच्या काळात भारत एक संध आणि शक्तिशाली साम्राज्य बनला होता. पुढचा प्रश्न पाहूया, दक्षिण भारतातील सर्वात मोठी नदी कोणती? तर दक्षिण भारतातली सर्वात मोठी नदी आहे गोदावरी नदी. महाराष्ट्राच्या सर्व मुलांना गोदावरी नदी जवळपास माहिती आहे. हा, काही कोकणातले विद्यार्थी असतील किंवा पश्चिम महाराष्ट्रातले असो किंवा विदर्भातले, मराठवाड्यातल्या तर एकही असा मुलगा नसेल की त्याला गोदावरी माहिती नाही. पण विदर्भातले म्हणा किंवा कोकणातले विद्यार्थी म्हणा, यांना गोदावरी माहिती नसते. तर त्यामुळे अशा प्रकारे आपण इथे क्वेश्चन कव्हर केलेले आहेत, जेणेकरून महाराष्ट्रातल्या सगळ्या विद्यार्थ्यांना आपल्या क्वेश्चनचा फायदा झाला पाहिजे. तर बघा, गोदावरी ही दक्षिण भारतातली सर्वात मोठी व सर्वात जास्त लांबीची नदी आहे. तसंच तिला दक्षिण गंगा असं पण म्हणतात. दक्षिण गंगा म्हणून ओळखली जाणारी नदी कोणती असा प्रश्न येऊन जातो आपल्याला आणि मग कन्फ्युजन होतं, कोणती कोणती, नर्मदा आहे की गोदावरी आहे की कावेरी आहे. तर दक्षिण गंगा ही जी उपाधी लागलेली ती गोदावरीलाच लागलेली आहे. आणि महाराष्ट्रातून उगम पावून आंध्र प्रदेश, तेलंगणा मार्गे ती कुठे जाती, तर ती जाती बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. अशी ही मोठी नदी आहे दक्षिण भारतातली, तिला दक्षिण काशी असं पण म्हटलं जातं. तर बघा, पुढचा प्रश्न आहे, अनुस्खलन न्यूक्लिअर फिजन कोणी शोधले? तर बघा, अनुस्खलन त्यालाच आपण न्यूक्लिअर फिजन असं म्हणतो. तर हे कोणी शोधलेलं आहे? तर ते शोधले हान व स्ट्रासमननी, म्हणजे सी ऑप्शन आपलं करेक्ट आहे. बघा आता काय झालं होतं, ह्याचं बॅकग्राऊंड मी प्रत्येक प्रश्नाचं तुम्हाला बॅकग्राऊंड सांगत आहे मित्रांनो, कारण तुम्हाला त्या बॅकग्राऊंडवर पण प्रश्न फ्रेम होऊ शकतो. त्या बॅकग्राऊंडचा तुम्ही चांगला अभ्यास केला तर त्याच्यावरून सुद्धा तुम्ही क्वेश्चन टॅकल करू शकता, म्हणून मी अशा प्रकारची इन्फॉर्मेशन तुम्हाला देत आहे. तर बघा, 1938मध्ये काय झालं, 1938मध्ये जर्मनीतील शास्त्रज्ञ होते हे कोण, हान आणि स्ट्रासमन यांनी अनुस्खलनाचा शोध लावला. कधी शोध लावला असा प्रश्न जर आला तर लगेच आपला हा इथं उत्तर होणार आहे टॅकल. यामुळे आता याचा शोध लावला आणि याचा फायदा काय काय झाला किंवा ह्याचा शोध कशासाठी लावला, त्यांनी काय केलं ह्याचं, तर बघा, आण्विक ऊर्जा तयार करण्यासाठी, आण्विक शस्त्र तयार करण्यासाठी, तसंच वैज्ञानिक संशोधनाला नवीन दिशा मिळण्यासाठी हे यांचा जो अनुस्खलनाचा शोध आहे तो इम्पॉर्टंट ठरलेला आहे. पुढचा प्रश्न पाहूया, भारत दिवस म्हणजेच इंडियन कॉन्स्टिट्यूशन डे कधी साजरा केला जातो? तर बघा, इंडियन कॉन्स्टिट्यूशन डे जो आहे तो कधी सेलिब्रेट केला जातो, तर तो आहे 26 नोव्हेंबर, म्हणजे सी ऑप्शन आपलं करेक्ट आहे, 26 नोव्हेंबर 1949. आता ही डेट तर खूप महत्त्वाची, 26 नोव्हेंबर 1949. तर 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारताचे संविधान स्वीकारले गेलं, म्हणून दरवर्षी हा दिवस आपण संविधान दिन म्हणून साजरा करतो. लोकशाही मूल्याची जपणूक करण्याचा संदेश या दिवशी आपण दिलेला आहे किंवा देत राहू कंटिन्यू, म्हणून आपण हा डे दरवर्षी सेलिब्रेट करत असतो. तर बघा, पुढचा प्रश्न आहे, लोकसभेची कमाल सदस्य संख्या किती? तर लोकसभेची कमाल सदस्य संख्या आहे 552. म्हणजे फर्स्ट ऑप्शन आपलं इथे क्लिअर आहे. 552. कमाल म्हणजे काय तर जास्त आणि किमान म्हणजे काय तर कमी. तर कमाल संख्या आहे आपली 552. मग भारतीय संविधानानुसार लोकसभेची कमाल सदस्य संख्या 552 ठरलेली आहे. त्यात राज्य, केंद्रशासित प्रदेश आणि राष्ट्रपतींनी नियुक्त सदस्यांचा समावेश असतो. तर पुढचा प्रश्न पाहूया, स्टॅच्यू ऑफ युनिटी कोणाच्या स्मरणार्थ आहे? तर बघा, स्टॅच्यू ऑफ युनिटी मागच्या 2-4 वर्षापूर्वी हे जे गाजलेले आहे स्टॅच्यू ऑफ युनिटी, तर हे कोणाच्या स्मरणार्थ आहे? तर ते आहे सी ऑप्शन, सरदार वल्लभभाई पटेल. तर बघा, स्टॅच्यू ऑफ युनिटी भारताचे लोहपुरुष म्हटलं जातं सरदार वल्लभभाई पटेलांना. ही उपाधी पण लक्षात असू द्या. लोहपुरुष कोणाला म्हटलं जातं असा प्रश्न येतो आणि खाली 4 ऑप्शन असतात. तर प्रत्येक प्रश्न कसा फ्रेम होतो काय ही तर सविस्तर तुम्हाला माहिती भेटत आहे. बघा मित्रांनो, फ्री ऑफ कॉस्ट मी अशा प्रकारे तुम्हाला व्हिडिओ देत आहे. आणि तुम्ही मला असं वाटतं की जर व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही नक्की याला लाईक द्यायला पाहिजे, बेल आयकॉनवर प्रेस करायला पाहिजे, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंडला शेअर केलं पाहिजे. म्हणजे ही माझी तुमच्याकडून अपेक्षा राहील थोडीफार, कारण की मी थोडीशी मेहनत घेत आहे तर तुम्ही पण थोडंसं सपोर्ट करायला हरकत नाही. आणि बघा, हे लोहपुरुषाची उपाधी कोणाला लागलेली तर सरदार वल्लभभाई पटेल यांना लागलेली आहे. त्यांच्या स्मरणार्थ अशा प्रकारे ह्या स्टॅच्यू ऑफ युनिटीचं उभारणा केलेली आहे. आणि हा मेन म्हणजे हा जगातला सर्वात उंच पुतळा आहे. सर्वात जगात याच्यापेक्षा उंच पुतळा सध्या तरी नाही आहे. राष्ट्रीय एकीकरणासाठी पटेलांचे कार्य जे आहे ते खूप महान आहे. त्यांनी राष्ट्रीय एकीकरण करण्यासाठी भरपूर प्रयत्न केलेले आहेत आणि जो आपला देश एक साच्यात बांधून ठेवलेला आहे तर त्याच्यामागे यांचाच हातभार आहे. म्हणजे वेगवेगळ्या संस्थानाचं विलिनीकरण करून एक देश तयार करण्यासाठी जे त्यांनी प्रयत्न केले ते खरंच उत्तम असे आहेत. तर बघा, पुढचा प्रश्न आहे आपला, अन्न साखळीमध्ये मुख्य ऊर्जा स्रोत कोणता? तर अन्न साखळीमध्ये मुख्य ऊर्जा स्रोत आहे सूर्य. म्हणजे फर्स्ट ऑप्शन आपलं इथे करेक्ट आहे. सूर्य हा अन्न साखळीमधला प्राथमिक ऊर्जा स्रोत समजला जातो नाही, तो आहेच. आणि वनस्पती प्रकाश संश्लेषणाने सूर्यप्रकाशाचे अन्नात रूपांतर करतात आणि त्यावर संपूर्ण पर्यावरणीय साखळी अन्न साखळी अवलंबून आहे. म्हणजे कोणतीही वनस्पती जेव्हा अन्न तयार करते तर ती सूर्यप्रकाश घेऊनच अन्न तयार करत असते. प्रकाश संश्लेषण क्रिया म्हणजेच सूर्यप्रकाशापासून वनस्पती सूर्यप्रकाश घेतात आणि अन्न तयार करतात, त्यालाच आपण प्रकाश संश्लेषण क्रिया असं म्हणतो. तर ही सूर्य आहे म्हणून सगळी जीवसृष्टी आहे असं म्हणायला हरकत नाही. तर बघा, पुढचा प्रश्न पाहूया आपण, विश्वात सर्वात मुबलक आढळणारा मूलद्रव्य कोणता? तर बघा, सर्वात मुबलक म्हणजे खूप जास्त प्रमाणात आढळणारा मूलद्रव्य कोणता असा हा प्रश्न आहे. तर त्याचं करेक्ट आन्सर आहे हायड्रोजन. म्हणजे बी ऑप्शन आपलं करेक्ट आहे. विश्वात सर्वात जास्त प्रमाणात आढळणारं मूलद्रव्य आहे हायड्रोजन. ताऱ्यांचे मुख्य घटक हायड्रोजन असून बिग बँगनंतर सर्वप्रथम निर्माण झालेलं मूलद्रव्य म्हणून कोणतं असेल तर ते देखील हायड्रोजनच आहे. पुढचा प्रश्न पाहूया, महाबळेश्वर कोणत्या पर्वतरांगात आहे?
तर महाबळेश्वर हे सह्याद्री पर्वतरांगेत आहे, म्हणजे डी ऑप्शन आपलं इथे करेक्ट आहे. महाबळेश्वर हे महाराष्ट्रातील सह्याद्री पर्वतरांग जी आहे, उत्तरेपासून खाली दक्षिणेपर्यंत पश्चिम किनाऱ्याला लागून असणारी, कोकणाच्या अलीकडे असणारी, पश्चिम महाराष्ट्राच्या थोडी पलीकडे असणारी ही जी सह्याद्री पर्वतरांग आहे ती एक प्रसिद्ध असं हिल स्टेशन पण आहे. कृष्णा नदीचा उगम पण तिथेच होतो. वेगवेगळ्या नद्यांचा, जसं कोकणातल्या तर सर्व नद्यांचा उगम आपल्या सह्याद्री पर्वतातूनच होतो. तसंच थंड हवामान, पर्यटनासाठीचे महत्त्वाचे केंद्र म्हणून देखील. आणि सह्याद्री पर्वत हे आपला एक म्हणजे असं दीपस्तंभासारखा उभा असलेला हा सह्याद्री पर्वत खूप आपल्याला वेगवेगळ्या अंगाने त्याचा विचार केला तर खूप महत्त्वाचा आहे. तर बघा, डी ऑप्शन आपलं करेक्ट आहे. पुढचा प्रश्न आहे, गायत्री मंत्र कोणत्या वेदात आहे? तर गायत्री मंत्र हा ऋग्वेदात आहे, म्हणजे फर्स्ट ऑप्शन आपलं करेक्ट आहे. गायत्री मंत्र खूप जण म्हणत असतील, गायत्री मंत्र कशातून त्याचं घेतलेलं आहे, तर तो आहे ऋग्वेदामध्ये. तर गायत्री मंत्र हा ऋग्वेदातील सर्वात प्रसिद्ध आणि पवित्र मंत्र मानला जातो. आध्यात्मिक प्रगती आणि ज्ञानप्राप्तीसाठी या मंत्राचं पठण केलं जातं. तर कशी त्याची सुरुवात होते, तर ओम भूर्भुवः स्वः हे जो आहे तो गायत्री मंत्र आहे. तुम्हाला माहीत नसेल तर थोडंसं सुरुवातीचं सांगितलं, पुढचा म्हणा म्हणताल तर काय येणार नाही मला पुढचं सर्व, तुम्ही पाठ करू शकता जर तुम्हाला इच्छा असेल तर. पुढचा प्रश्न पाहूया. भारताची सर्वात मोठी तलाव कोणती? भारताची सर्वात मोठी तलाव म्हणजे खारट पाण्याची तलाव कोणती आहे? तर ह्याचं करेक्ट आन्सर आहे चिल्का सरोवर जे म्हणतो आपण, तर ते भारताचं सर्वात मोठं खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे. त्याचं बी ऑप्शन आहे. चिल्का तलाव हा भारतातला सर्वात मोठा खारा पाण्याचा सरोवर तर आहेच, आणि तो कोणत्या राज्यात आहे असं जर विचारलं तर ते पण माहिती असू द्या, तर तो आहे ओडिसा राज्यात, ओडिशा राज्यात आहे. पक्ष्यांचं महत्त्वाचं तो एक आश्रयस्थान समजला जातो. जैवविविधतेच्या दृष्टीने पण खूप महत्त्वाचा तो एक जलस्रोत आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला, आशियाई खेळांचे जनक कोण मानले जातात? तर आशियाई खेळाचे जनक मानले जातात डॉक्टर गुरुदत्त सोंधी, म्हणजे डी ऑप्शन आपलं करेक्ट आहे. आशियाई खेळाचे जनक म्हणून डॉक्टर गुरुदत्त सोंधी यांना मानलं जातं आणि त्यांनी आशियाई देशांना एकत्र आणून क्रीडा क्षेत्रात परस्पर सहकार्य वाढवण्याची संकल्पना त्यांनी मांडलेली आहे. तसंच पुढचा प्रश्न आहे, भारतामध्ये राज्यपाल यांची नियुक्ती कोण करतो? तर भारतामध्ये राज्यपालाची नियुक्ती करतात आपले राष्ट्रपती, म्हणजे सी ऑप्शन आपलं करेक्ट आहे. भारताच्या प्रत्येक राज्यात राज्यपालाची नियुक्ती केली जाते आणि ते करतात राष्ट्रपती. राज्यातील प्रशासन संविधानाच्या चौकटीत चालण्यासाठी राज्यपाल एक महत्त्वाची भूमिका बजावत असतात. तसंच पुढचा प्रश्न आहे आपला, जागतिक तापमान वाढीस सर्वाधिक कारणीभूत वायू कोणता? तर बघा, जागतिक तापमान वाढीसाठी सर्वाधिक कारणीभूत वायू आहे कार्बन डायऑक्साईड, म्हणजे सी ऑप्शन आपलं करेक्ट आहे.
त्याचं संज्ञा पण माहिती असू द्या तुम्हाला, CO2 हा संज्ञा आहे जागतिक तापमानवाढीस कारणीभूत ठरणाऱ्या कार्बन डायऑक्साईडची. औद्योगिकरण, जीवाश्म इंधन जाळल्यामुळे त्याचे प्रमाण सध्या वाढत आहे. तसंच हरितगृह परिणाम अधिक तीव्र होतात या वायूमुळे. तर अशा प्रकारे भरपूर कारणं आहेत, म्हणजे ग्रीन हाऊस गॅसेस म्हणा, जागतिक तापमानवाढीसाठी वेगवेगळे कारणं आहेत. पुढचा प्रश्न पाहूया, भारतात रेल्वेची सुरुवात कधी झाली? तर भारतात रेल्वेची सुरुवात 1853मध्ये झालेली, म्हणजे फर्स्ट ऑप्शन आपलं करेक्ट आहे. भारतामध्ये रेल्वेची सुरुवात 1853, पण तारीख पण लक्षात असू द्या, 16 एप्रिल 1853मध्ये ही मुंबई ते ठाणे दरम्यान ही रेल्वे धावलेली आहे आणि ही रेल्वे सेवा भारतातील वाहतुकीत महत्त्वपूर्ण क्रांती घडवून आणलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया, भारतीय चांद्रयान 3 मोहिमेतील यशस्वी लँडिंग स्थळाचे नाव. तर याचं करेक्ट आन्सर आहे फर्स्ट ऑप्शन शिवशक्ती पॉईंट. तर बघा, चांद्रयान 3ने चंद्राच्या दक्षिण ध्रुवाजवळ यशस्वी लँडिंग केलं आणि त्या स्थळाला शिवशक्ती पॉईंट असं नाव देण्यात आलं. भारत चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर लँड करणारा पहिला देश ठरलेला आहे या चांद्रयान मोहिमेमुळे. तर पुढचा प्रश्न पाहूया, ऑलिम्पिकमध्ये भारताने पहिले सुवर्णपदक कोणत्या खेळात मिळवले? तर ह्याचं करेक्ट आन्सर आहे हॉकी, म्हणजे सी ऑप्शन आपलं करेक्ट आहे. तर भारताने पहिले ऑलिम्पिक सुवर्णपदक 1928मध्ये हॉकी या खेळात जिंकलं होतं. भारताचा हॉकी इतिहास जागतिक स्तरावर उत्कृष्ट कामगिरी व अनेक सुवर्णपदकांनी गौरवलेला आहे. तर बघा मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे आपला, महालोकरक्षक पद कोणत्या कार्यालयात असते? तर ह्याचं करेक्ट आन्सर आहे बी ऑप्शन कॅग. तर बघा, कंट्रोलर अँड ऑडिटर जनरल म्हणजे कॅग. तर महालोकरक्षक म्हणजेच भारताचे महालेखा परीक्षण अधिकारी, त्यालाच आपण कॅग असं म्हणतो. ते सरकारच्या आर्थिक व्यवहारांची तपासणी करतात. त्यांचे कार्यालय स्वतंत्र संविधानिक संस्था असून आर्थिक शिस्त राखण्याची प्रमुख जबाबदारी हे जे आहे ते पार पाडत असते. कॅग खूप महत्त्वपूर्ण आहे. त्याचं लॉंग फॉर्म पण लक्षात असू द्या. कॅगचं ही जी उपाधी आहे महालोकरक्षक, तर ही पण लक्षात असू द्या, कॅगचा लॉंग फॉर्म. तसंच यांचं कार्य काय हे सगळं माहिती मिळवा किंवा आपल्या व्हिडिओमध्ये तर आहेच, ती लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न पाहूया, इलेक्ट्रॉनचा शोध कोणी लावला? तर इलेक्ट्रॉनचा शोध लावलेला आहे जे जे थॉम्सनने, म्हणजे बी ऑप्शन आपलं करेक्ट आहे. कधी लावला असा पण प्रश्न येऊ शकतो. तर 1897मध्ये जे जे थॉम्सनने इलेक्ट्रॉनचा शोध लावला. त्यातून अणु अविभाज्य नसून त्यात कण असतात हे त्यांनी सिद्ध केलं आणि आधुनिक अणुसिद्धांताचा पाया मजबूत झाला यांच्या शोधामुळे. तर बघा, पुढचा प्रश्न आहे, हडप्पा संस्कृती कोणत्या नदीकाठी वसली होती? तर ह्याचं करेक्ट आन्सर आहे सी ऑप्शन सिंधू नदी. हडप्पा संस्कृती सिंधू नदीच्या खोऱ्यात विकसित झाली. शहरी नियोजन, निचरा व्यवस्था, धान्य कोठारे आणि शिक्क्यांच्या वापरामुळे ती अत्यंत प्रगत प्राचीन संस्कृती म्हणून ओळखली जाते. अजूनही तिथे उत्खनन चालूच आहे, तिथे लय वेगवेगळे शोध लागत आहेत, वेगवेगळी माहिती आपल्याला तिथून भेटत आहे. पुढचा प्रश्न पाहूया, भारतामधील सर्वाधिक अरण्य क्षेत्र कोणत्या राज्यात आहे?
तर करेक्ट आन्सर आहे मध्य प्रदेश, म्हणजे फर्स्ट ऑप्शन. तर भारतामध्ये सर्वाधिक वनक्षेत्र मध्य प्रदेश राज्यात आहे. विशाल जंगल, वन्यजीव विविधतेमुळे अनेक राष्ट्रीय उद्यानं तेथे आहेत. राज्याला भारताचे हृदय असं म्हटलं जातं. मध्य प्रदेश राज्याला का म्हटलं जातं? हृदय म्हणजे काय काम करतं? तर ऑक्सिजन घेतं, रक्त शुद्ध करतं. तसंच इथे जंगलं जास्त आहेत म्हणून ते हृदय म्हटलेलं आहे, कारण जास्त जंगलाचं प्रमाण असल्यामुळे ऑक्सिजन पुरवठा आपल्याला जास्त होतो, म्हणून तशा प्रकारे त्यांना हृदय असं म्हटलेलं आहे. पुढचा प्रश्न पाहूया. हिंद महासागरातील भारताचा सर्वात दक्षिणेकडील बिंदू कोणता? तर याचं करेक्ट आन्सर आहे बी ऑप्शन, इंदिरा पॉईंट. भारताचा सर्वात दक्षिणेकडील भूप्रदेश म्हणजे बिंदू म्हणजेच कोणता? तर इंदिरा पॉईंट, आणि तो अंदमान निकोबार बेटावर आहे. सुनामीमध्ये येथे मोठे भौगोलिक बदल झालेले आहेत, तरी तेच सर्वात दक्षिणेकडील बिंदू राहिलेला आहे आतापर्यंत तरी. म्हणजे ज्या टेक्टॉनिक प्लेट्स आहेत त्या जर खालीवरी सरकल्या तर यदा कदाचित भविष्यात त्याच्यामध्ये बदल होऊ शकतो, परंतु सध्या तरी इंदिरा पॉईंट हेच आपलं दक्षिणेकडचं पॉईंट आहे. तर बघा, पुढचा प्रश्न पाहूया. भारतातील सर्वात प्राचीन पर्वतरांग कोणती? तर भारतातली सर्वात प्राचीन, सर्वात जुनी म्हटलं तरी चालेल, अरवली पर्वत आहे, म्हणजे फर्स्ट ऑप्शन आपलं करेक्ट आहे. अरवली पर्वतरांग भारतीय उपखंडातील सर्वात प्राचीन पर्वतरांग मानली जाते आणि ही राजस्थानपासून हरियाणा आणि दिल्लीपर्यंत पसरलेली असून भूगर्भीयदृष्ट्या अतिशय जुनी रांग आहे. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण इथे 25 क्वेश्चन, त्याचं अनालिसिस, कुठून प्रश्न आला, कसा आला, काय, हे सगळं माहिती आपण दिलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की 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 आपल्या चॅनलला लाईक आणि शेअर तसंच सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर करा. तसंच बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि जर तुम्हाला याची PDF हवी असेल तर आपलं टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते तुम्ही तेवढी जॉईन करा. Thank you very much.